नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या महत्त्वाच्या एका अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट करायला तर अजिबात विसरू नका, कारण की आज खूप महत्त्वाचा विषय आहे आणि हा विषय तुम्हाला तुमच्या मोबाईलवर सुद्धा तुम्हाला चेक करता येणार आहे. तर ते काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि एक कमेंट करायला तर अजिबात विसरू नका. चला तर मग थेट मुद्द्याकडे जाऊया. तर शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी योजनेमध्ये जे वेंडर आहेत ते सगळ्याला माहिती करून घ्यायची होती की कुठले कुठले वेंडर येणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, 41 वेंडर हे सध्या वेंडर लिस्टमध्ये आहेत, पण ते कसे टप्प्याटप्प्याने आहेत ते तुम्हाला पण माहीत आहे. पण कुठले कुठले वेंडर सध्या आहेत ते आपण डायरेक्टली पोर्टलवरनं तुम्हाला दाखवणार आहे. त्याचे नाव, त्याचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा आपल्याकडे आहे आणि ते तुम्हाला कसं बघता येईल ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्हाला जर येत नसेल तर त्याची लिंकसुद्धा कमेंटमध्ये टाकणार आहे आणि जर PDF पाहिजे असेल तर त्याची PDF सुद्धा कॉन्टॅक्ट नंबर सहित तुम्हाला ती PDF भेटणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खूप कामाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब तर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा ही जी लिस्ट आहे ती पाहायची कुठं ते पाहूया, त्यानंतर डाउनलोड कशी करायची ते पाहूया. ठीक आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, तो तुम्हाला मी स्क्रीनकडे घेऊन जातो. तर स्क्रीनकडे जाण्या अगोदर शेतकरी बांधवांनो, जी वेंडर आहे 41 वेंडर तुम्हाला कुठले कुठले आहेत आणि कोणते नवीन आहेत कोणते जुने आहेत ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण थेट कम्प्युटरच्या स्क्रीनवर जाणार आहेत. तुम्हाला माझ्या साईडला स्क्रीन दिसणार आहे, मी तुम्हाला तिथे स्क्रीन दाखवणार आहे. त्या स्क्रीनवरती कसं स्टेप बाय स्टेप जे लिस्ट आहे ते पाहायची आणि डाउनलोड कशी करायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग थेट आपण स्क्रीनवर जाऊया. तर मित्रांनो, तुम्हाला हे जे पोर्टल आहे महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटीचं जे पोर्टल आहे, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचं पोर्टल आहे. त्या पोर्टलवरती तुम्हाला काय करायचं आहे, जायचं आहे. हे पोर्टल तर सगळ्याला माहिती, ज्यांनी ज्यांनी सोलारचा अर्ज भरला आहे त्यांना हे पोर्टल माहीत आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जे पेजवर आल्यानंतर होम पेज आहे, सेम्स इन्फॉर्मेशन आहे, सर्कल आहे, त्यानंतर वेंडर लिस्ट आहे, बेनिफिशियरी सर्व्हिस आहे. ठीक आहे. तर तुम्हाला हे दुसरं बघण्यापेक्षा वेंडर लिस्ट आहे, त्या वेंडर लिस्टवरती क्लिक करायचं आहे. वेंडर लिस्टवरती क्लिक केल्यानंतर डायरेक्टली तुम्हाला अशी एक लिस्ट येऊन जाईल. ठीक आहे. लिस्ट आल्यानंतर तुम्हाला विथ जीमेल ID सहित तुम्हाला इथं लिस्ट आलेली आहे. तर मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवणार आहे जे आहे ती कुठली कुठली लिस्ट आहे. ठीक आहे. ती लिस्ट तुम्हाला ह्याच्यावरती दिसणार आहे की कुठले कुठले वेंडर आहेत. ठीक आहे. तर मी थोडंसं झूम करून तुम्हाला दाखवणार आहे की याच्यामध्ये कुठले कुठले वेंडर आहेत. तुम्हाला पण स्क्रीनवरती दिसेल असं मी हे करतोय, जेणेकरून तुम्हाला जे आहे ते वेंडर पाहण्यास अडचण येणार नाही. ठीक आहे.
तुम्ही पाहू शकता हे महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटीची जी वेबसाईट आहे, मागे MTSKVPY vendor list म्हणजेच मागेल त्याला सौर कृषी पंप योजना वेंडर लिस्ट असं आहे. तर स्पष्ट भाषेमध्ये तुम्हाला झूम करून सुद्धा दिसतंय. तर Akshaya solar private limited India private limited ही एक वेबसाईट आहे. ठीक आहे, मी तुम्हाला लिस्ट सहित दाखवतो. ही जी आहे ते पहिल्या क्रमांकावर आहे. त्याचा पुढे ईमेल ID आहे. अप्लेक्स सोलार लिमिटेड ही एक आहे. Avi renewable energy private limited, Duke pumping solution private limited, Gallo energy private limited, Ganesh green Bharat limited, Goldie solar private limited, Himalaya solar private limited, icon solar power technologies, Jain irrigation system limited. ठीक आहे, हे जैन कंपनी आपली एक तुम्हाला माहिती आहे, जैनसुद्धा खूप महत्त्वाची कंपनी आहे. Kaushal energies limited private limited, कौशलसुद्धा तुम्हाला माहीत आहे, कौशलसुद्धा खूप महत्त्वाचे आहे. KPC project लिमिटेडसुद्धा आहे, लक्ष्मी एजन्सी आहे, सिरी पंप प्रायव्हेट लिमिटेडसुद्धा ही एक कंपनी आहे. क्रोमोटॉन ग्रेव्ज कन्झ्युमर इलेक्ट्रिकल्स, ठीक आहे, ही सुद्धा आहे. त्यानंतर ध्यानमेच electro power private limited, Ecozone private limited, इकोझोनसुद्धा नामांकित कंपनी आहे. Electra solar energy system private limited, Animi photonic private limited, JK energy, GK energy तुम्हाला माहिती आहे, GK एनर्जीसुद्धा खूप महत्त्वाची जी आहे ती कंपनी आहे. KSB limited आहे. ओसवाल, हे बघा तुम्ही ओसवाल पाहू शकता, ओसवाल कंपनी टॉप 5 कंपन्यामधली आहे. ठीक आहे, पेरियल आहे, प्रीमियर एनर्जी लिमिटेडसुद्धा आहे, रिटे वॉटर सोल्युशन लिमिटेड आहे, रोटोमॅग मोटार कंट्रोल प्रायव्हेट लिमिटेड आहे, सद्भाव आहे, सहज सोलार आहे, series solar energy system, Utech Surya JV energy resources आहे, मीरा एनर्जी रिसोर्सेस लिमिटेड आहे, पेस डिजिटेक प्रायव्हेट लिमिटेड आहे, PCI intra project private limited आहे, प्रोग्रेसिव्ह ॲग्रोटेक आहे, सात्विक ग्रीन एनर्जी आहे, समीराम डिस्ट्रिक्ट प्रायव्हेट लिमिटेड आहे, श्रीराम आहे, SG enterprises आहे, शक्ती प्रायव्हेट सोलार लिमिटेड ही खूप महत्त्वाची कंपनी आहे, ही सुद्धा तुम्हाला आता येणाऱ्या वेंडर लिस्टमध्ये येणार आहे. आणि त्यानंतर Siddhakala renewable energy system limited आहे, सनराईज सोलार लिमिटेड आहे आणि Jindal Shri Savitri solar pump limited. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो तुम्ही पाहू शकता हे तुम्हाला मी 41 सोलार जे आहेत ते पंपच्या कंपन्या आहेत, त्या येणाऱ्या कंपन्या आहेत आणि तुम्हाला जास्त दुसरीकडे बघायची गरज नाही, वेबसाईट फेक नाही, काय नाही. तुम्ही डायरेक्टली मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या वेबसाईटवरती जायचं आहे आणि तुम्हाला वेंडर लिस्टवरती गेल्यानंतर तुम्हाला कुठले कुठले वेंडर येणार आहेत भविष्यामध्ये आणि कुठले कुठले आता सध्या येत आहेत एक दोन एक दोन ते तुम्हाला इथं पाहायला भेटत आहेत. त्याच्यामध्ये खूप महत्त्वाचे 5 टॉप जे कंपन्या आहेत त्याच्यामधले आपल्याला 2 पाहायला भेटले आहेत.
शक्ती एक आहे आणि ओसवालसुद्धा आहे. मी तुम्हाला एक पाहता ओसवाल आहे आणि GK सुद्धा कंपनी आहे जे की टॉप 5मध्ये आहे. इकोझोनसुद्धा आहे, हे ठीक आहे. या कंपन्या आहेत. श्री सावित्री सध्या आहे. ही कंपन्यामध्ये 3 ते 4 कंपन्या नामांकित कंपन्या आहेत जे की तुम्हाला जे आहे त्या वेबसाईटवरती पाहायला मिळेल. ठीक आहे, तर ही डाउनलोड कसं करायचं ते सुद्धा तुम्हाला सांगतो. या वेंडर लिस्टमध्ये गेलं की तुम्हाला डायरेक्ट वेंडर लिस्ट ओपन होऊन जाईल. हे जे तुम्हाला वेंडरचं ऑप्शन आहे त्या वेंडरच्या ऑप्शनवरती क्लिक करा. वेंडर ऑप्शनच्या क्लिक केल्यावरती तुम्हाला कोपऱ्यामध्ये डाउनलोडचं ऑप्शन आहे. ठीक आहे, डाउनलोड तुम्ही असं करा, डाउनलोड केलं तर डायरेक्ट तुमची फाईल ही तुमच्या मोबाईलमध्ये, तुमच्या लॅपटॉपमध्ये, तुमच्या कम्प्युटरमध्ये सेव्ह होऊन जाईल. ठीक आहे, हे महत्त्वाचं अपडेट होतं. तर हे अपडेट तुम्हाला माहीत होतं का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी बांधवांनो, हे एक महत्त्वाचं अपडेट आणि तुम्हाला हे माहीत होतं का कुठल्या कुठल्या कंपन्या येणार आहेत, जुन्या किती येणार आहेत, नवीन किती येणार आहेत, हा प्रश्न तुमचा सुटलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सध्या असे नवनवीन व्हिडिओ पाहिजे असेल सर सोलार संदर्भात ते सुद्धा तुम्ही चॅनलला वरती पाहायला भेटतील. शक्ती कंपनी सोलारचा एक व्हिडिओ आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता शक्ती कंपनीचं पॅनल कसे आहेत. महत्त्वाचं अपडेट तुम्हाला तिथं पाहायला भेटेल, महत्त्वाचं अपडेट आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही जी वेंडर लिस्ट आहे ते तुम्हाला पाहण्यासाठी आहे, ते दुसरीकडे भेटत नाही, फक्त याच पोर्टलवरती भेटते. काही जणांना माहिती आहे, काही जणांना माहीत नाही. माहीत नसणाऱ्यांसाठी ही वेंडर लिस्ट आहे. 41 वेंडर सध्या आपल्याला प्रोव्हाइड केलेले आहेत. ही वेंडरचं अपडेट कोणाला माहीत नव्हतं आणि आपण ते माहीत करून दिले, कारण की हे ऑप्शन आता सध्या काही दिवसापूर्वी आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये वेंडर लिस्ट नव्हते. आपण त्यांनी आता आपल्या 2000 म्हणजे जे जून नंतर त्यांनी सांगितलेलं आहे की वेंडर लिस्टमध्ये किती किती आहे. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, खूप महत्त्वाचा अपडेट होतं. जाता तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही कुठली कंपनी निवडली, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघताय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन अपडेट, नवनवीन माहिती पाहिजे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.